रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आमचे घट आहेत, तर ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. मी घट कसे बसवते हे तुम्हाला. आणि आज ग्रे कलर आहे, त्याच्यामुळे ग्रे कलरची साडी घातली मी. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी घटस्थापना कशी केलेली आहे. घट बसवायला जे काही साहित्य लागतं ना, ते मी कालच घेऊन आलेले आहे. नागिलचे पानं, फुलं, सगळं, आंब्याचा ढाळा. तर चला आपण घट बसवू.
हे बघा बांगड्या, अशा सगळ्या कलरच्या मी बांगड्या घातल्या होत्या. आणि आधी मी आता उंबरा पूजन आणि बाहेर स्वास्तिक ते काढून येते मेन दरवाजा. चला मी आधी बाहेर पूजा करून येते. हे मी कालच आणलेलं आहे घट, कालच घेऊन आलेले आहे. आता आज कसं सोपं जाईल ना पूजेला, माती ते सगळं घेऊन आले. तर मी तुम्हाला दाखवते थोडी थोडी पूजा जशी झाली तशी. लाईट पण नाही आणि एवढा अंधार आहे ना पावसामुळं, बाहेर तर आभाळच आहे. तर मी हे असं, हे बघा, असं बांधलेलं आहे, म्हणजे असं खाली माळ सोडता येईल घटावर. तर हे असं जुगाड केलं काहीतरी गजाली बांधून. तुळशीची पूजा, महादेवाची पूजा, त्या दिवशी सगळ्या देवाची पूजा करायला खूप वेळ लागतो. उंबरा पूजन हे एक नसते. आणि घरातले कामं करत करत नाश्ता जेवायला करून देणं, चहा पाणी सगळं करत करत खूप वेळ लागला मला पूजेला. आणि सगळं आवरत आवरतच मग शेवटी घट बसवलेलं. आणि देव तर मी आधीच घासून स्वच्छ पूजा केली, कारण आजच सगळं म्हणलं की धावपळ होते म्हणून. आणि पाणी तर हे चिक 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 चालूच, पाणी एवढं चालू आहे ना आमच्या इकडं, काही सांगूच नका. आणि माझ्या माहेरी तर एवढं पाणी आहे ना, तर माझ्या ब्रह्मदेवाचं मंदिर तर सगळं पाण्यात बुजून गेलेलं आहे. त्याचा व्हिडिओ मी नक्की तुम्हाला टाकते. तर सगळीकडेच असं पाण्यानं हाहाकार करून टाकले बघा, काय सांगा. शेतकऱ्याला जगू देना आणि मरू देना म्हणल्यावर पाणी कोण्या कडेला लावतं की कुणालाही वाटते लहानाचं मोठं करून कापस ते एवढा मोठे आलते त्याचे फवारून निंदून खुरपून निर्मळ वावर केले रे. वाईट वाटते बरं मा कुणालाही वाटते ना हो. मलाच कसं तरी वाटायला, मी तर डोळ्यात पाणी मला दिवस आज कस तरीच पूजा करायला म्हणून लागलं. आणि मी शेवटी अंबाबाईच्या चरणी हीच प्रार्थना केली की आता थोडं पाणी कमी होऊ दे देवी माया म्हणून. हे मी धान आधीच सगळं तयार करून ठेवलं होतं, तर मी असं धान सगळं मिक्स करून घेते. आणि ह्याच्यावरती थोडं असं माती टाकायची धान्यावर असं. तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं मग त्याच्यामध्ये असं ठेवायचं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. गणपतीची ते मी आधीच पूजा करून घेतलेली आहे. मग त्याच्यावर असं हे थोडं गंगाजळ आहे, ते मी काशीहून रामेश्वरून आणलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही. आणि गंगाजल थोडं असं टाकायचं मातीवर सुद्धा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये. 1 3 3 3 6 7 8 8 राहू दे म्हणून आपण आणखी एक पान घ्यायचं, 9 पान असं यावर असं घरात ठेवायचं. आणि देवीला काही आता 9 दिवस 4 दिवस निवड चालत नाही, काही नाही, त्याच्यामुळं देवीला नैवेद्य म्हणून मोदक पण आपण अर्पण करू शकतो. अशी माळ घालायची महालक्ष्मी वगैरे सर्व. अशी माळ अर्पण करायची देवीला. हे बघा, असं मी घट बसवलेला आहे. साधा सोपा काही नसते तेवढं अवघड घट बसवायचं. लाईट नाही त्याच्यामुळं आली बघा, किती सत्य गोष्ट आहे ना, म्हणल्या म्हणल्या आली हे गेली लगेच येईल आता. महालक्ष्मी गणपतीला आपण लाल फुल अर्पण करूया. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः. महालक्ष्मीला पण एक लाल फुल, गुलाबाचे आणले फुल का? गुलाबाचे पण आहे फुल आहे. एक भक्ता झाले तुला झाले जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी प्रवदी सुरवंदिता जय देवी जय देवी प्रसन्न प्रसन्न श्री देशापासून सोडी जोडी गोपाशा आमजे तुझ वाचून कोण पुरविले आशा नरहर तरी झाला संकट निशा जय देवी जय देवी जय भावार्ती वाळू जय देव जय देव कर्पूर उवाणे शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे कंठ मेरा ऐसा शंकर शोभे वाहे गुंठा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू जय देव जय देव. देवी दैत्य मंथन सागर केले त्या महादेवती हर उठिले ते ते त्वासुनी प्राशन केले निळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू जय देव जय देव. व्याख्यान शंकर मल्हारी पंचांगण मनमोहन शतकोटी ते बीज वाटे उच्चारे गणपत अलंकारे. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू पुष्परा. जय देव जय देव. मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आरती अशी खाली कधी ठेवायची नाही, असं पाण्यानं एक चौकोन बनवायचा असं पाण्याचा चौकोन. नैवेद्य पण तसं चौकोन बनवूनच ठेवायचा आणि आरती पण. तर अशी चालायची. तर महालक्ष्मीची म्हणजे घटाची स्थापना झालेली आहे आणि मी असं ओटी भरली महालक्ष्मीची आणि ओटी भरली आज नैवेद्य म्हणून मी आज. पाणी आणखी चालू झालेलं आहे बरं. बळायचं असते म्हणजे राळ. तर मी ही कोळशी घेऊन आलेली आहे खालून. तर त्या कोळसा मोठाच्या मोठा असं गॅसवर ठेवला ना की छान असं लाल झाला की त्याच्यावर राळ टाकायचा. तर आपण राळ बळवू. तर हे बघा कोळसा असा लाल झाला. आता त्याच्यावर राळ टाकली ना की मग मस्त सगळीकडे असं वास छान येते. घर चकाचक आवरून ते मस्त असे घट बसलेले आहेत. तुमचे घट किती दिवसाचे आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर आजचा हा असा माझा व्हिडिओ झालेला आहे आणि कसा वाटला तुम्हाला ते नक्की शेवटी कमेंटमध्ये सांगा. घट माझे बसलेले आहेत. लाईट नाही काही नाही बरं, काय सांगावं काय नाही, लाईटचं लईच परेशानी आहे. तर असं ते ताईच्या तिकडं देवी बसलेली आहे, तर तिथं सगळ्या बायका मिळून पाठ करतायत दुर्गा सप्तशतीचा. आता आज मी घरीच करणार आहे माझ्या म्हणजे घट बसल्यावर ना तर एखादी तरी पाठ करावं चांगलं असते, त्याचं आपल्याला फळ मिळतं आणि देवीसुद्धा प्रसन्न होते आपल्यावर. तर मी आता सगळं आवरून छान पाठ करणार आहे आज दुर्गा सप्तशतीचा, घटासमोरच घरीच करणार आहे आज. पाणी पण आहे बाहेर चालू, मी जाणार नाही आता ताईच्या तिकडं. तर बघा असा कोळसा लाल छान झालाय. आता ह्याच्यावर आपण राळ टाकायची, त्याच्यामध्ये कोळसा घ्यायचा आणि राळ टाकायची. हे बघा असा माझा कोळसा आपण ह्याच्यावर अशी हे मी राळ अशी कुटून ठेवली आहे, ते तुम्हाला त्याच्यावर अशी टाकायची. कसा वाटला माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटी नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. आणि तुमचे पण घट किती दिवसाचे आहेत ते नक्की सांगायला विसरू नका. तर आज मी देवीपुढे म्हणजे घटासमोरच पाठ करणार आहे.